नमस्कार, मी जोगदंड संजय. आंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात बनावट औषधांचा पुरवठा करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी ठाणे आणि सुरत, गुजरातमधील चौघांवर गुन्हा दाखल झाला आहे. सध्याच्या खाजगी रुग्णालयातून मिळणाऱ्या महागड्या उपचार पद्धतीमुळे गोरगरीब आणि सर्वसामान्य रुग्ण स्वस्त आणि खात्रीपूर्वक उपचारासाठी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात प्राधान्य देतात. एका अर्थाने हे रुग्णालय गोरगरिबांसाठी जीवनवाहिनी आहे. मात्र या रुग्णालयात महाराष्ट्र शासनाने नेमलेल्या औषध पुरवठा कंत्राटदाराने बनावट औषधाचा पुरवठा केल्याचे अन्न व औषध प्रशासनाच्या तपासणीत उघड झाले आहे. या प्रकरणी औषधी निरीक्षक मनोज पैठणे यांच्या फिर्यादीवरून सुरेश दत्तात्रय पाटील, मिहीर त्रिवेदी राहणार भिवंडी, जिल्हा ठाणे, द्विती सुमित त्रिवेदी राहणार सुरत आणि विजय शैलेंद्र चौधरी राहणार मीरा रोड, ठाणे या चौघांवर आंबेजोगाई शहर ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. सदर बनावट औषध निर्मिती आणि विक्रीच्या मागे आंतरराज्य टोळी असून अनेक राज्यात त्यांचे जाळे पसरले असल्याची शक्यता देखील फिर्यादीत व्यक्त करण्यात आली आहे. पुढील तपास ए पी आय कांबळे करत आहेत.